तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. स्वामी समर्थ हे केवळ नाव नाही, ते श्रद्धेचं, शरणागतीचं आणि चैतन्याचं अखंड स्रोत आहे. संकटात सावरतो जो तो स्वामी, मार्ग हरवल्याला दिशा देतो जो तोही स्वामी. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांचे काही अतिशय प्रभावी श्लोक आणि त्यामागचे गूढ, जीवनात बदल घडवणारे खोल अर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज की. श्लोक पहिला. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनाथनाथ तू श्री स्वामी समर्थ. याचा अर्थ, हा श्लोक एक आर्त हाक आहे. अनाथ म्हणजे केवळ ज्यांचे कोणी नाही असे नाही. अनाथ तोही आहे जो संकटात आहे, मानसिक व्यथा झेलतोय, एकटं पडतोय. स्वामी समर्थ हा त्यांचा नाथ आहे. स्वामी हे आशा नाही, ते पूर्ण श्रद्धा आहे. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हा स्वामी आपल्या श्वासात उतरतात. श्लोक दुसरा. दावा दुष्टांवरी घाला, भक्तांवर कृपादृष्टी ढाळा. अर्थ, हे दुष्ट म्हणजे केवळ बाह्य व्यक्ती नव्हे, हे आपल्यातील क्रोध, लोभ, मत्सर, अहंकार हे अंतर्गत दुष्ट आहेत. स्वामी समर्थांना आपण विनंती करतो की हे विकार नष्ट कर. कृपादृष्टी म्हणजे अशी दिव्य दृष्टी जी आपल्याला जागं करते. ते आपल्याला वाईट निर्णयांपासून थांबवतात, मनात शांततेचं पाणी आणतात. श्लोक तिसरा. स्वामी विनायका समर्था सद्गुरू, नाथा कर सदा आम्हा उद्धार करू. याचा अर्थ आहे, स्वामी समर्थ हे विनायक म्हणजे विघ्नहर्ता, समर्थ म्हणजे सर्व काही शक्य करणारे आणि सद्गुरू म्हणजे असा गुरु जो आत्म्याचा उद्धार करतो. हा श्लोक साधारण प्रार्थना नाही, हा आत्मसमर्पणाचा मंत्र आहे. तो म्हणतो, हे नाथा, माझं जीवन तुझ्या हाती आहे. माझं जीवन बदलव, त्याचा तू उद्धार कर. श्लोक चौथा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय दिगंबर स्वरूपा. याचा अर्थ आहे, रघुवीर म्हणजे तेजस्वी, शौर्यवान रूप. दिगंबर वस्त्ररहित नव्हे, तर भौतिक बंधनांपासून पूर्णतः मुक्त. स्वामी समर्थ हे अशा अवस्थेत आहेत जिथे मीपणा, माझं, माझं दुःख हे सारे नाहीसं होतं. त्यांचं हे दिगंबर स्वरूप आपल्यालाही या मुक्त अवस्थेकडे नेतं, जिथे राग ना दुःख ना अपेक्षा, फक्त शांत आत्मस्वरूप. श्लोक पाचवा. नाथा त्रिकालज्ञा, भक्तांवर दया कर, संकटमुक्त जीवन हे माझं. या श्लोकाचा अर्थ आहे, त्रिकालज्ञ म्हणजे असा जो भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य तिन्ही जाणतो. स्वामी समर्थ अशा संपूर्ण जाणीवेचे अधिपती आहेत. आपण जे करतो, जे विचारतो ते आधीच जाणणारे स्वामी. आपण शब्द न बोलता देखील त्यांना आपल्या व्यथा कळतात. संकटमुक्त जीवन म्हणजे बाह्य संकट नव्हे, ते म्हणजे मन शांत, स्वभाव स्थिर आणि हृदय समर्पित असे आहे.
श्लोक पाचवा. स्वामींचं नाव घेता संकटे विरती, मनात श्रद्धा ठेवता कृपा धावूनिया येती. याचा अर्थ आहे, हा श्लोक केवळ मंत्र नाही, तो विश्वासाचं शस्त्र आहे. स्वामी समर्थांचं नामस्मरण म्हणजे संकटावर विजय मिळवण्याचा सगळ्यात शक्तिशाली माध्यम. जेव्हा तुम्ही त्यांच्या नावावर पूर्ण विश्वास ठेवता, तेव्हा स्वामींची कृपा स्वतःहून येऊनही तुमच्यापर्यंत पोहोचते. श्लोक सहावा. शरण आलेल्या भक्तावर कृपेचा वर्षाव होतो. स्वामींचा स्पर्श जीवनाला मोक्षाचा मार्ग देतो. याचा अर्थ आहे, जेव्हा एखादा भक्त पूर्णपणे शरणागती स्वीकारतो, तेव्हा त्याच्यावर दैवी कृपेचा वर्षाव होतो. स्वामींचा कृपास्पर्श केवळ दुःख दूर करत नाही, तर तो जन्ममरणाच्या चक्रातून मुक्तीचं दारही उघडतो. पुढील श्लोक आहे, स्वामींचं रूप ध्यानात धरलं, दुःखाचं सावटही मागे सरलं. या श्लोकाचा अर्थ आहे, जेव्हा आपण स्वामींच्या स्वरूपाचं ध्यान करतो, तेव्हा मनातील नकारात्मकता, काळजी, भीती यांचा अंधार मागे सरतो. स्वामींचं रूप म्हणजे विश्वासाचा तेजस्वी सूर्य आहे. त्यांचं ध्यान म्हणजे अंतःकरणात प्रकाश नेणे असे आहे. पुढील श्लोक आहे, श्री स्वामी समर्थ म्हणता म्हणता मन होई पावन, आत्मा होई शुद्ध. याचा अर्थ आहे, हा श्लोक एका जीवनसाधनेची दिशा देतो. श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारताना आपलं मन हळूहळू शांत होतं. वासनांपासून, अशुद्ध विचारांपासून दूर होतं. हे नाम, हे मंत्र हेच आपल्याला जीवनातून शुद्धीकरण आहे. पुढील श्लोक आहे, नाम स्मरावे मन शांत व्हावे, स्वामी समर्थ हृदयात प्रकट व्हावे. या श्लोकाचा अर्थ आहे, हा श्लोक सांगतो की जेव्हा आपण निस्वार्थ भावनेने स्वामींचं नामस्मरण करतो, तेव्हा आपलं मनातील वादळ शांत होतं. मन थांबलं की ध्यान स्थिर होतं. त्या क्षणी स्वामी हृदयात अनुभवायला येतात, आवाजाशिवाय पण गूढपणे. तुम्हा सर्वांचे धन्यवाद हा व्हिडिओ एवढ्या मनापासून पाहण्यासाठी. हे श्लोक केवळ उच्चारण्यासाठी नाहीत, ते आपल्या आत्म्याशी संवाद साधण्यासाठी आहेत. प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक ओळीत स्वामींचं कृपाक्षेत्र दडलेलं आहे. आजपासून दररोज फक्त काही क्षण हे श्लोक मनोभावे जपा आणि पहा तुमच्या जीवनात येणारा अद्भुत बदल. स्वामींचं नाव हेच खरं समाधान, हेच खरी शांती. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. परत भेटूया असेच श्लोक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.